नमस्कार, विराशमनी किचनमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अशी भाजी बघणार आहोत, अगदी चमचमीत आणि झणझणीत, तेही आपण तिखट मोदकाची रस्सा भाजी बघणार आहोत. चला मग आपण वेळ न घालता अगदी झटपट रेसिपीला सुरुवात करूया. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. एक मोठी वाटी मी चणा डाळीचं पीठ घेतलं. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचे पीठ, पाऊण चमचा हळद, अर्धा चमचा तिखट आणि चिमूटभर आपण हिंग घालूया, चवीपुरते मीठ आणि हातामध्ये अर्धा चमचा आपण ओवा क्रश करून तेही घालून घेऊया आणि 2 चमचे आपण तेल घालून घेऊ आणि हाताने आपण सर्व जिन्नस मिक्स करून घेऊ. थोडे थोडे पाणी टाकून आपण त्याचा असा घट्टसर गोळा मळून घेऊया. आपण बट्टीला मळतो त्या पद्धतीने. अर्धा चमचा तेल घालून आपण गोळा छान असा मळून घेऊया. त्यानंतर आपण झाकण ठेवून 10 मिनिटं त्याला मुरवत ठेवूया. गॅसवर पॅन ठेवून मी 2 वाटी खोबरं किसून घेतलं आणि छान आपण त्याला भाजून घेऊया. 2 चमचे आपण खसखस घालूया. मी खोबऱ्यामध्येच खसखस भाजून घेते.
आता आपण पॅनमध्ये थोडे शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजले की त्याचा थोडा कच्चटपणा जाईल आणि त्यानंतर मी त्यामध्ये 10-12 लसूण पाकळी, अर्धा इंच आलं आणि 2 हिरवी मिरची तीही भाजून घेऊ, त्याचाही कच्चटपणा जाईल. भाजल्यानंतर गार झाल्यावर मी मिक्सरला थोडं जाड भरडं असं फिरून घेते. आपण खोबरं भाजलं होतं त्यामधून मी अर्धं खोबरं सारणसाठी घेते आणि अर्धं खोबरं मी मसाल्याला घेते. आता आपण सारणची तयारी करूया. थोडं आपण त्याला बारीक क्रश करून घेऊ. त्यानंतर आपण मिक्सरमध्ये शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे फिरवलेलं तेही आपण टाकून देऊया. त्यामध्ये 0.75 चमचा तिखट, अर्धा चमचा धना पावडर, 0.75 चमचा हळद, चवीपुरते मीठ आणि मूठभर कोथिंबीर घालूया आपण आणि सर्व आपण जिन्नस हाताने मिक्स करून घेऊया. आपलं मोदकाचं सारण हे तयार झालं. अगदी छान असं खुसखुशीत व्हायला पाहिजे, जेणेकरून आपण जसे मोदक बनवतो त्या पद्धतीने आपलं सारण अगदी मोकळं मोकळं झालं आहे बघा या पद्धतीने. आता आपण त्याला बाजूला ठेवून देऊया. पुढची प्रोसेस बघूया. पॅनमध्ये मी आता कांदे घालते. 2 मोठे कांदे मी लांबसर कापून घेतले. आता आपण पॅनमध्ये कांदे सर्व टाकून घेऊया आणि 2 चमचे तेल घालून आपण छान असे कांदे परतून घेऊ.
आता आपले कांदे छान फ्राय झाले, अगदी त्यांना गोल्डन कलर आला. त्यानंतर त्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस घालूया. मी अगोदर खोबरं भाजलं होतं, त्यातनं मी सारणला अर्धं वापरलं आणि अर्धं मी मसाल्याला वापरते. त्यामध्ये अद्रक लसूण तेही आपण छान परतून घेऊ, जेणेकरून अद्रक लसूणचा कच्चटपणा जाईल. त्यानंतर त्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीरने मसाल्याला अगदी छान चव येते. आता मी काढून घेते. सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेऊ. 5 मिनटं गार झाल्यावर आपण मिक्सरला त्याचं छान असं बारीक वाटण करून घेऊया. गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये आपण 2 पळी तेल घालून घेऊया. रसाभाजीला थोडं तेलाचं प्रमाण जास्तच असतं. आता आपण सर्व मसाला बारीक केलेला तेलामध्ये टाकूया. छान आपण मसाला परतून घेऊया. तेल सुटतं तोपर्यंत छान त्याला परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचा तिखट घालूया, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मी घरचा गरम मसाला घालते आणि छान त्याला चमच्याने आपण परतून घेऊ. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. चला, आपला आता मसाला अगदी रेडी तयार झाला आहे. छान त्याला असं तेल सुटलं आहे वरून, अगदी असं तेल सुटेपर्यंत छान मसाला फ्राय करून घ्यायचा. मी मिक्सरच्या भांड्यातलं पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं आहे, ते आपण त्यामध्ये आता मसाल्यात घालूया. गरम पाणीच घालायचं, मग आपल्या रस्साभाजीला छान अशी तरी येते. पुन्हा आपण गरम पाणी घालूया.
थोडे थोडे करून पाणी घालायचं, मग छान त्याला अशी तरी येईल. बघा किती छान गरम पाणी घातलं म्हणून छान तरी आली. रसा हा पातळच ठेवायचा, कारण की आपण मोदक घातल्यावर अगदी छान असे शिजल्यानंतर अगदी रश्याला घट्टपणा येतो. आपण पातोडीची भाजी करतो अगदी त्याच पद्धतीने. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि छान अशी रशाला उकळ आली आहे. चला आपण आता पुढची प्रोसेस बघूया. आपलं पीठ आता छान असं मुरलं गेलं आहे. छान आपण आता छोटे छोटे त्याचे गोळे तयार करून घेऊया. आपण जसे मोदकाला बनवतो त्या पद्धतीने हाताने छान आपण असे गोलाकारात गोळे तयार करून घेऊ असे. आणि सर्व गोळे आपण गोल तयार करून घेतले. आपलं सारण अगदी रेडी तयार आहे. आता आपण गव्हाचे पीठ लावून छान पुरी लाटतो त्या पद्धतीने आपण लाटून घेऊया. तुम्ही तेलही लावू शकतात. आता आपण हातावर पारी घेऊन छान असे त्याच्या कळ्या पाडून घेऊ, जसे आपण मोदक बनवतो त्या पद्धतीने. तुमची मोदकाची प्रॅक्टिस पण होईल. आता गणपती अगदी जवळच येत आहेत. गणपतीमध्ये आपण मोदकाचे वेगवेगळे प्रकार दाखवू. हे बघा, आता आपण त्यामध्ये सारण भरून घेऊया.
हळुवारपणे आणि हाताने असे अलगद सर्व बाजूने आपण असे कळ्या दाबून घेऊ, जेणेकरून ते सर्व एकत्र होतील. आपला जसा मोदकाचा आकार देतो आपण त्या पद्धतीनेच झाला आपला मोदक रेडी तयार. प्लेटमध्ये त्याला काढून घेऊया. बघा किती छान आपला मोदक तयार झाला आहे. मी सर्व मोदक बनवून घेतले. बघा किती छान मोदकांना कळ्या आल्या आहेत. सर्व आपले मोदक अगदी छान झाले आहेत. एक एक करून आपण संपूर्ण मोदक सोडून देऊया. अगदी हळुवारपणे, हाताला चटका लागायला नको. सर्व मोदक आता टाकून झाले. प्लेट आपण झाकून 10 मिनिटांसाठी छान असे शिजवून घेऊ. प्लेट काढल्यानंतर बघा किती छान आपले मोदक शिजले आहेत. आता चमच्याने छान आपण मिक्स करून घेऊ. मोदकाची खालची बाजू दाबली गेली की समजायचे मोदक अगदी छान शिजून आले आहेत. वरून छान आपण मस्त हिरवीगार कोथिंबीर घालू. छान आपली झणझणीत आणि चमचमीत तिखट मोदकाची रेसिपी तयार झाली आहे. मी तर बनवली मोदकाची रेसिपी. तुम्ही कधी बनवतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नवीन आहात त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझ्या पुढच्या रेसिपी बघत राहा. धन्यवाद.